आणि म्हणून मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपले अमित साटम यांचं अभिनंदन करेन. अध्यक्ष म्हणून त्यांनी खूप चांगलं नेतृत्व दिलं, या ठिकाणी चांगली मेहनत त्यांनी केली. आपले निवडणूक प्रमुख असलेले आशिषजी शेलार असतील, या ठिकाणी आपले सगळे आमदार असतील, सगळ्या आमदारांनी पूर्ण ताकदीने त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये आपलं सर्वस्व पणाला लावून किंवा जो जो भाग त्यांना दिला होता त्या त्या भागामध्ये आपलं सर्वस्व पणाला लावून एक प्रचंड मोठी मेहनत केली. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की हा जो विजय या ठिकाणी मिळालेला आहे हा टीम मुंबईचा विजय आहे. Team Mumbai, team Bharatiya Janata party यांनी या ठिकाणी जे एक अतिशय एकत्रितपणे आणि सुनियोजितपणे हे जे प्रयत्न केले आहेत त्या प्रयत्नांचा हा विजय आहे. मला विश्वास आहे की या विजयामुळे आम्ही आनंदित निश्चित आहोत, पण हा जो काही आनंद आहे त्या आनंदाला आम्ही कधीच उन्मादात परिवर्तित होऊ देणार नाही. हा जो काही आनंद आहे हा आनंद असाच आमच्या मनामध्ये ठेवून ज्या दिवशी महायुतीचा महापौर या मुंबईच्या महानगरपालिकेत बसेल त्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं आम्ही कामाला लागू आणि आमचा जो मुंबई फर्स्टचा अजेंडा आहे, आमचा जो अजेंडा या मुंबईला या ठिकाणी देशातलं नव्हे तर जगातलं उत्तम शहर म्हणून आम्हाला प्रस्थापित करायचं आहे. या मुंबईतनं यापुढे एकही मराठी माणूस मुंबई बाहेर जाणार नाही, हा जो आमचा अजेंडा आहे. या मुंबईत गरीब लोक, झोपडपट्टीत राहणारे लोक, चाळीत राहणारे लोक, पगडी पद्धतीने राहणारे लोक, अशा सगळ्या लोकांना घर देण्याचा जो आमचा अजेंडा आहे, या मुंबईतल्या लोकांचं जीवन हे सुकर झालं पाहिजे, या मुंबईतली हवा ही देखील शुद्ध झाली पाहिजे, असा जो सगळा आमचा अजेंडा आहे, या अजेंड्यावर आम्ही सातत्याने दुसऱ्या दिवशीपासून काम सुरू करू. आणि मी मुंबईकरांना हा विश्वास देऊ इच्छितो की पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये आता जी आम्ही कामं हातात घेतली होती ती आम्ही संपवण्याकडे नेऊ आणि नवीन कामं हातामध्ये घेऊन मुंबई आजच्या भाषेत सांगायचं झालं तर लिव्हेबलही बनवू आणि लव्हेबलही बनवू, अशा पद्धतीची मुंबई ही तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. असाच सर्वांचा आशीर्वाद आम्हाला लाभावा. सर्व नगरसेवकांना देखील अतिशय मनापासनं या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना एकच गोष्ट सांगू इच्छितो हा विश्वास मुंबईकरांनी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवर दाखवलेला आहे. हा विश्वास मुंबईकरांनी महायुतीने केलेल्या विकासावर दाखवलेला आहे. हा विश्वास एक प्रकारे त्यांच्या मनामध्ये पुढच्या भविष्याची जी काही वेध आहेत त्या वेध ते वेध पूर्ण करण्याची ताकद, त्या होप्स पूर्ण करण्याची ताकद ही भाजपमध्ये आणि महायुतीत आहे हे समजून त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला आहे. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाला या विश्वासास पात्र व्हावं लागेल, तसंच काम करावं लागेल. या महानगरपालिकेमध्ये पारदर्शी प्रामाणिकतेनं आपल्याला कारभार चालवावा लागेल. ही महानगरपालिका पूर्णपणे लोकाभिमुख अशा पद्धतीनं आपल्याला चालवावी लागेल आणि जनतेचंच राज्य महानगरपालिकेत चाललं पाहिजे अशा पद्धतीनं महानगरपालिकेचा कारभार चालवण्याची या सगळ्या नगरसेवकांवर या ठिकाणी आता जबाबदारी आलेली आहे. मला विश्वास आहे की आपण पुढच्या काळामध्ये मुंबईच्या जनतेसमोर ताठ मानेनं निश्चितपणे जाऊ. आणि मी एक गोष्ट अजून सांगतो, निवडणुका संपल्या, आमचा कोणीही शत्रू नाही. जे असतील ते आमचे वैचारिक विरोधक आहेत. त्यामुळे आमच्या मुंबई विकासाच्या अजेंड्याला जे लोक त्या ठिकाणी सपोर्ट करतील त्यांना सोबत घेऊ, जे सपोर्ट करणार नाहीत त्यांच्या शिवाय पुढे जाऊ. पण मुंबई आता थांबणार नाही, मुंबई आता थांबणार नाही, मुंबई आता थांबणार नाही. आणि म्हणून आता या मुंबईच्या विकासाकरता पुन्हा एकदा माननीय आपले प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचे आभार मानतो. आमच्यावर सातत्याने विश्वास दाखवणारे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी असतील, आमचे जे होम मिनिस्टर साहेब आहेत, गृहमंत्री साहेब आहेत अमितभाई शहा असतील किंवा आमचे नूतन कार्याध्यक्ष नितीन नवीनजी असतील, या सर्व केंद्रीय नेतृत्वाचं देखील मी मनापासून त्यांचे आभार मानतो. त्यांची शक्ती आणि त्यांचा विश्वास यामुळे आपण हा विजय संपादित केलेला आहे. आणि पुन्हा एकदा हा सगळा विजय मुंबईच्या जनतेला आणि भाजपच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी समर्पित करून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. नक्कीच देवा भाऊ, आपल्या नेतृत्वामध्ये मुंबई थांबणार नाही, परंतु अति वेगाने ती धावणार आहे. मुंबईकरांच्या स्वप्नामधली मुंबई हे आपण करून दाखवणार आहेत, आपले नगरसेवक ते करून दाखवणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा देवा भाऊ, आपले मनपूर्वक अभिनंदन, आपले धन्यवाद.